ओडिसामध्ये एक कायदा आहे, ओडिसा ग्रामपंचायत कायदा एकोणीसशे चौसष्ट. कायद्याच्या कलम अकरा ब नुसार जर तुम्हाला ओडिसामध्ये ग्रामपंचायत निवडणूक लढवायची असेल पण तुम्हाला ओडिया भाषा लिहिता किंवा वाचता येत नसेल तर तुम्ही ओडिसामध्ये ग्रामपंचायत निवडणूक लढवू शकत नाही. असा कायदा असलेल्या राज्यात गेली सलग चोवीस वर्ष असा मुख्यमंत्री होता ज्याला ओडिया भाषा बोलता येत नाही. त्या मुख्यमंत्र्याचं नाव होतं नवीन पटनायक. ओडिसा आणि देशभरात सगळे त्यांना नवीन बाबू म्हणून ओळखतात. बारा जूनला ओडिसाचे नवनियुक्त मुख्यमंत्री मोहन मांझी यांचा काल शपथविधी सोहळा पार पडला. कार्यक्रमाला स्वतः नवीन बाबू जातीनं हजर होते. पंतप्रधान मोदींचा शपथविधी असू देत की चंद्रबाबू नायडू यांचा शपथविधी, दोघांच्याही शपथविधीला विरोधक दिसले नाहीत. पण जो व्यक्ती चोवीस वर्ष एका राज्याचा मुख्यमंत्री होता, ज्या पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्यावर नको त्या शब्दात टीका केली, त्यांच्या तब्येतीबाबत अफवा पसरवली, अशा पक्षाच्या मुख्यमंत्र्याच्या शपथविधीला स्वतः नवीन बाबू हजर राहिले. भाजप नेत्यांनी देखील त्यांचा योग्य तो सन्मान केला. धर्मेंद्र प्रधान यांनी स्वतः त्यांचं स्वागत केलं. अमित शहा, जे पी नड्डा दोघांनीही त्यांची विचारपूस केली आणि शेवटी पंतप्रधान मोदी देखील स्वतः त्यांना भेटले. हे खऱ्या लोकशाहीचं लक्षण होतं. पण आजचा आपला विषय तो नाहीये. आज आपण बोलतोय भारताच्या इतिहासात एका मोठ्या राज्याचं सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेल्या नवीन पटनायक यांच्याबद्दल. ज्या राज्यात त्यांना ग्रामपंचायत निवडणूक लढवण्याची परवानगी नव्हती त्या राज्यात नवीन बाबू चोवीस वर्ष मुख्यमंत्री कसे राहिले? ल्युटेन्स दिल्लीच्या गलियारांमध्ये जीन्स आणि टी शर्टवर फिरणारा मुलगा चोवीस वर्ष फक्त पांढऱ्या शुभ्र कुर्ता घालून राजकारणात कसा तग धरू शकला? काँग्रेस आणि भाजप यासारख्या दोन तगड्या राष्ट्रीय पक्षांपासून योग्य अंतर ठेवून त्यांनी आपला पक्ष कसा वाढवला? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चोवीस वर्षानंतर त्यांच्या पक्षाला पराभवाचा सामना का करावा लागला? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Naveen Patnaik यांच्याबद्दल समजून घेण्याआधी त्यांचे वडील बिजू पटनायक यांच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यावं लागेल. बिजू पटनायक स्वतंत्र चळवळीशी जोडलेले नेते. ब्रिटिशांच्या रॉयल इंडियन एअरफोर्समध्ये ते फायटर पायलट होते. ब्रिटिश सैन्यात असून सुद्धा स्वतंत्र चळवळीत सक्रिय सहभाग नोंदवल्यामुळं त्यांना अटक करण्यात आली होती आणि दोन वर्षाची शिक्षा झाली. जेलमधून सुटल्यानंतर बिजू पटनायक ओडिसाच्या विधानसभेवर निवडून गेले. तेव्हापासून ते एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये त्यांचं निधन होईपर्यंत ते सक्रियपणे राजकारणात होते. काँग्रेसमधून बंड करून बाहेर पडल्यानंतर त्यांनी उत्कल काँग्रेसची निर्मिती केली. पुढे ते जनता दलात गेले, तिथं राहून देखील राजकारण केलं. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये त्यांचं निधन झालं तेव्हा देखील ते जनता दलाचे खासदार होते. त्यांच्या अंत्यविधीला भुवनेश्वरला जवळपास पाच लाख लोक जमले होते. यावरून बिजू पटनायक ओडिसात किती प्रसिद्ध होते हे लक्षात येतं. बिजू पटनायक यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या परिवारातून राजकारणात कोण येणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. बिजू पटनायक यांची मोठी मुलं प्रेम पटनायक आणि गीता पटनायक दोघांनाही राजकारणात रस नव्हता. तसा तो नवीन पटनायक यांना देखील नव्हता, पण राजकीय मजबुरीमुळे ते राजकारणात आले. कारण बिजू पटनायक यांचं निधन झालं होतं आणि त्यांचा राजकीय वारसा पुढे चालवण्यासाठी परिवारातील सदस्यांना पुढे यावं असा पक्षातील नेत्यांचा आग्रह होता. तोपर्यंत नवीन पटनायक कधीही ओडिसामध्ये राहायचे नाहीत. ते ओडिसाच्या बाहेर दिल्लीत राहायचे. त्यांचे सगळे मित्र देखील दिल्लीतच होते.
नवीन पटनायक यांचं शालेय शिक्षण आधी कटकमध्ये झालं, त्यानंतर ते देहरादूनच्या प्रसिद्ध डून स्कूलमध्ये शिकले. इथेच त्यांची राजीव गांधी आणि संजय गांधी यांच्याशी ओळख झाल्याचं सांगितलं जातं. पुढे दिल्ली युनिव्हर्सिटीच्या किरोरीमल कॉलेजमधून त्यांनी कला शाखेत पदवी मिळवली. नवीन पटनायक यांना इतिहास, कला, संस्कृती, पेंटिंग या विषयांची प्रचंड आवड होती. नवीन पटनायक यांनी भारतातील राजवाड्यांचा इतिहास सांगणारं अ सेकंड पॅराडाईज, बिकानेरचा इतिहास सांगणारं डेझर्ट किंगडम आणि मेडिसिन प्लांट्सबद्दल माहिती देणारं the garden of life अशी तीन पुस्तकं देखील लिहिली आहेत. पण एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये बिजू पटनायक यांचं निधन झाल्यानंतर नवीन पटनायक यांना त्यांचं दिल्लीतील आयुष्य सोडून ओडिसामध्ये यावं लागलं. बिजू पटनायक यांच्या निधनानंतर नवीन पटनायक यांनी त्यांच्या अस्का या जागेवरून पोटनिवडणूक लढवली आणि जिंकली देखील. त्याच वर्षी डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये नवीन पटनायक यांनी भाजपच्या मदतीनं बिजू जनता दल अर्थात बीजेडीची स्थापना केली. ओडिसातील जनता दलाचे जवळपास सर्वच मोठे नेते बिजू जनता दलामध्ये सहभागी झाले. बीजेडीकडे तेव्हा संसाधनांची कमी होती, जी भाजपनं भरून काढली. भाजप नेते अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, प्रमोद महाजन, शत्रुघ्न सिन्हा यासारख्या नेत्यांनी बीजेडीच्या स्थापनेत महत्त्वाची भूमिका बजावली. प्रमोद महाजन तर बीजेडीच्या स्थापना सभेला देखील उपस्थित होते असं सांगितलं जातं. भाजप आणि बीजेडीनं युती केली आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीला दोघं एकत्र सामोरे गेले. या निवडणुकीत त्यांनी एकवीस पैकी सोळा जागा जिंकल्या. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पुन्हा एकदा लोकसभा निवडणूक लागली. या निवडणुकीत देखील भाजप आणि बीजेडी युतीनं एकवीस पैकी एकोणीस जागा जिंकल्या. बिजू पटनायक यांच्याप्रती असलेली सहानुभूती भाजप आणि बीजेडीसाठी चांगल्या प्रकारे काम करत होती. एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत आणि एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत बिजू पटनायक यांचा लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जोरदार पराभव झाला होता. बिजू पटनायक यांच्या आयुष्याच्या शेवटच्या काळात ओडिसाच्या नागरिकांनी त्यांना साथ दिली नसल्याची खंत त्यांच्या मनात होती. त्यामुळं जेव्हा नवीन पटनायक यांनी बिजू जनता दलाची स्थापना केली तेव्हा त्यांना ओडिसाच्या नागरिकांनी भरभरून समर्थन दिलं. एकोणीसशे शहाण्णव मध्ये जेव्हा कोणत्याच पक्षाला बहुमत मिळालं नाही तेव्हा जनता दलानं युनायटेड फ्रंटची निर्मिती केली आणि एच डी देवेगौडा पंतप्रधान झाले. जर या निवडणुकीत ओडिसातील नागरिकांनी जनता दलाला आणि त्या अर्थानं बिजू पटनायक यांना अधिकच्या जागा दिल्या असत्या तर बिजू पटनायक यांची लार्जर दॅन लाईफ इमेज होती, त्यामुळे एच डी देवेगौडा यांच्याऐवजी जनता दलातर्फे बिजू पटनायक पंतप्रधान झाले असते. ती संधी हुकल्याची खंत ओडिसाच्या नागरिकांच्या मनात होती असं सांगितलं जातं. त्यामुळेच बिजू पटनायक यांच्या निधनानंतर ओडिसाच्या नागरिकांनी नवीन पटनायक यांना भरभरून पाठिंबा दिला. ओडिसातील निवडणूक कव्हर करणारे पत्रकार सांगतात की नवीन बाबू हे प्रत्येक सभेत फक्त दोन ते तीन वाक्य बोलायचे. एखाद्या गावचं नाव घेऊन बिजू बाबूंनी सांगितलं होतं की ठाकूर मुंडा बहुत प्यारा है, बिजू बाबूने कहा था ठाकूर मुंडा जरूर जाना, अशी दोन ते तीन वाक्य घेऊन ते प्रत्येक सभेत बोलायचे. लोक त्यांच्यावर खुश असायचे की बिजू बाबूंना आपल्या गावाचं नाव माहिती होतं, त्यांना आपल्या गावावर प्रेम होतं. या जोरावरच नवीन बाबू निवडणूक जिंकले असं पत्रकार सांगतात. दोन हजार मध्ये जेव्हा ओडिसा विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा बीजेडीनं अडुसष्ट जागा जिंकल्या होत्या तर भाजपनं अडोतीस. भाजप बीजेडी युतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं. तेव्हा पहिल्यांदा नवीन पटनायक मुख्यमंत्री झाले ते पुढील चोवीस वर्षासाठी.
पण हा चोवीस वर्षाचा कार्यकाळ त्यांच्यासाठी सोपा नव्हता. पटनायक भाजपच्या पाठिंब्यानं निवडून तर आले होते, पण ते भाजपवर जास्त दिवस अवलंबून राहू शकत नव्हते. त्यामुळं नवीन बाबू यांनी स्वतः पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न केले. दोन हजार चारची विधानसभा देखील त्यांनी सोबत लढवली. पंतप्रधान वाजपेयी यांनी लोकसभा निवडणूक लवकर घेण्याचं ठरवल्यानं त्यांच्या लोकप्रियतेचा फायदा घेण्यासाठी नवीन पटनायक यांनी ओडिसामध्ये देखील लवकर निवडणूक घेण्याचा निर्णय घेतला, ज्याचा त्यांना फायदाच झाला. भाजप आणि बीजेडी युतीनं एकवीस पैकी अठरा जागा जिंकल्या आणि विधानसभेत देखील त्यांना त्र्याण्णव जागा मिळाल्या. पण पुढे फक्त एका घटनेमुळे युती तुटली. दोन हजार आठ मध्ये ओडिसातील खंडामल भागात दंगल पेटली. संत लक्ष्मणानंद सरस्वती यांची हत्या झाल्यानं ही दंगल पेटली होती. या दंगलीत ख्रिश्चन समाजातील अनेकांना आपला जीव गमवावा लागला होता. यामध्ये भाजपचा हात असल्याचा आरोप करण्यात आला आणि त्यानंतर बीजेडीनं भाजपसोबतची युती तोडली. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणूक नवीन बाबूंनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि डाव्या पक्षांना सोबत घेऊन युती करून लढली आणि स्वबळावर सत्ता देखील आणली. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला देशभरात मोदींची लाट असताना देखील नवीन बाबूंनी ओडिसात सत्ता राखली. पण नवीन बाबू गेल्या चोवीस वर्ष सत्तेत येण्यामागं नक्की काय कारणं होती? यासाठी कारणीभूत होत्या नवीन पटनायक यांच्या कल्याणकारी योजना आणि विकासाची कामं. बिजू स्वास्थ्य कल्याण सारख्या योजना, ज्यामुळं ओडिसातील चार कोटी लोकांना आरोग्य सेवा सुनिश्चित करण्यात आली. मिशन शक्ती अंतर्गत सत्तर लाख महिला बचत गट तयार करून त्यांना वर्षाला लाखोंचं कर्ज कमी व्याजदरावर देण्यात आलं. त्यामुळं महिलांची एक वोटर बँक तयार झाली. कालिया योजनेच्या माध्यमातून चौसष्ट लाखाहून अधिक शेतकऱ्यांची लाभार्थी बँक तयार करण्यात आली. या योजनेअंतर्गत शेतकरी, शेतमजूर दोघांसाठी या योजनेच्या माध्यमातून खरीप आणि रब्बी हंगामात पेरण्यासाठी प्रत्येकी पाच हजार रुपये देण्यात आले. याशिवाय एक रुपया किलो तांदूळ देणारी योजना देखील ओडिसामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. नवीन बाबूंच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात दोन हजार बारा पासून ओडिसाची अर्थव्यवस्था सरासरी आठ पूर्णांक एक टक्के दरानं वाढली. गरिबी कमी करण्यात देखील त्यांची महत्त्वाची भूमिका होती. दोन हजार साली जेव्हा नवीन बाबू मुख्यमंत्री झाले तेव्हा ओडिसामध्ये सत्तेचाळीस टक्के लोक गरिबी रेषेच्या खाली होते. मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्समध्ये देखील ओडिसाची कामगिरी अत्यंत वाईट होती. पण आज जेव्हा त्यांनी मुख्यमंत्रीपद सोडलंय तेव्हा ओडिसाचा मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स अकरा टक्क्यांवर आहे. दोन हजार छत्तीस मध्ये ओडिसा राज्य स्थापनेची शंभर वर्ष पूर्ण करेल तेव्हा ओडिसातील गरिबी पूर्णपणे संपलेली असेल यासाठी प्रयत्न करण्याचा प्लॅन नवीन बाबूंनी आखला होता. याशिवाय त्यांनी ओडिसामध्ये स्पोर्ट्स कल्चर वाढावं यासाठी देखील प्रयत्न केलेत. भारतीय हॉकी टीमला ओडिसा राज्य स्पॉन्सर करते. याशिवाय अनेक खेळाडूंना त्यांनी आर्थिक मदत देखील केली आहे. ओडिसानं हॉकी वर्ल्ड कप देखील त्यांच्या राज्यात आयोजित केला होता. त्यामुळं ओडिसाच्या एकंदरीत विकासासाठी गेल्या चोवीस वर्षात नवीन बाबूंनी काम केल्याचं दिसून येत आहे. पण गेली चोवीस वर्ष मुख्यमंत्री असूनही त्यांनी आपल्या पांढऱ्या शुभ्र कुर्त्यावर एकही भ्रष्टाचार किंवा इतर आरोपांचा डाग लागू दिला नाही. या काळात त्यांच्या सरकारवर अनेक आरोप झाले, पण ते आरोप मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचले नाहीत. ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्या अधिकाऱ्यांच्या देखील तात्काळ बदल्या करण्यात आल्या. या काळात त्यांच्या विरोधात अनेक बंड देखील झाले. अपघातानं राजकारणात आलेल्या नवीन बाबूंनी सगळे बंड यशस्वीपणे हाताळले. पण मग नवीन पटनायक यांचं नक्की चुकलं कुठं? दोन हजार एकोणीस मध्ये भाजपनं लोकसभेत एकवीस पैकी आठ तर विधानसभेत तेवीस जागा मिळवल्या.
त्यामुळं भाजप राज्यात प्रमुख विरोधी पक्ष झाला. यानंतर गेल्या पाच वर्षात नवीन पटनायक आणि भाजपची जवळीक मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यामुळं मैदानावर लढणारं केडर हळूहळू भाजपकडे शिफ्ट होत होतं. भाजपनं यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ओडिया अस्मितेचा मुद्दा देखील मोठा केला, कारण I S अधिकारी असलेले व्ही के पांडियन यांनी स्वेच्छा निवृत्ती घेऊन बीजेडीमध्ये प्रवेश केला. त्यांना नवीन पटनायक यांचा वारसदार म्हणून पाहिलं जात होतं आणि हाच मुद्दा बीजेडीला बॅकफूटवर घेऊन जाणारा ठरला. व्ही के पांडियन हे मूळचे तमिळनाडूचे, त्यामुळं भाजपनं ओडिया अस्मितेचा मुद्दा मोठा केला. नवीन पटनायक यांच्या आजारपणाचा देखील बाऊ करण्यात आला. त्यामुळं हे मुद्दे बीजेडीला बॅकफूटवर घेऊन जाणारे ठरले. पण एक निवडणूक हरल्यानं किंवा जिंकल्यानं व्यक्तीची लिगसी ठरत नाही, ती ठरते कामामुळं. लोकशाहीत नेते जिंकतात, हारतात, हरणारे नेते लोकांच्या लक्षातही राहत नाहीत. पण नवीन पटनायक मात्र हारूनही सर्वांच्या लक्षात राहणारे नेते आहेत, कारण त्यांनी केलेलं काम आणि त्यांच्या नावावर असलेला एखाद्या मोठ्या राज्याचा जवळपास चोवीस वर्ष मुख्यमंत्री राहण्याचा विक्रम.